नमस्कार दादा.
नमस्कार.
आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती गणाच्या निवडणुका होणार आहेत तुमच्या तालुक्यात. एक चांगली लढाई, लढाई म्हणण्यापेक्षा नागरिकांच्या प्रश्नांसाठी, कारण गेली 10 वर्ष 8 वर्ष झालं पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या नाहीत, त्याच्यामुळं कुठेतरी विकासाला खीळ बसली असं तुम्हाला वाटतंय का?
नक्कीच. बरेचसे प्रश्न आहे ना, म्हणजे मूलभूत प्रश्न आहे, जसे रस्त्यांचे असेल, पाण्याचा असेल,
विजेचा असेल, शेतकऱ्यांचा असेल.
हो, असे जे मूलभूत प्रश्न आहे ना ते प्रलंबित राहिलेले. आणि देवगावमध्ये जर इथली जर स्थिती सांगायची ठरली तर येत्या 30 तारखेला आम्ही रस्त्यांसाठी आंदोलन करणार आहे इथं. आणि पाण्याची तर एवढी बिकट अवस्था आहे का नदीला दूषित पाणी डायरेक्ट आमच्या विहिरीत जल म्हणजे आपले पाणी पुरवठ्याचे जे विहीर आहे,
विहीर दूषित झाले,
नदीचं जे गटार आहे ना डायरेक्ट, ते दूषित पाणी डायरेक्ट आमच्या विहिरीत उतरतं आणि तेच पाणी संपूर्ण गावाला पाणी पुरवठा होतोय. बरं, ते सुद्धा नियमित नाही आहे. आणि नवीन जी जलजीवन योजना झालेली ना ती वादामध्ये आहे. त्यामुळं म्हणजे हे राजकारण वगैरे या गोष्टी, निवडणुका हे तर चालूच राहणार आहे, पण लोकांच्या मूलभूत गरजांकडे तुम्ही लक्ष कधी देणार हे खरं तर प्रशासनाने या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे.
आता जे पाठीमागच्या तुमच्या तालुक्याचं महाराष्ट्रामध्ये नाव नेणारे बाळासाहेब थोरात असतील, यांनी महसूल मंत्री असताना तुमच्या गावाकडे विशेष लक्ष दिलं का?
हो, नक्कीच. म्हणजे बाळासाहेब थोरात त्या ठिकाणी आमदार असताना आमच्या गावामध्ये अनेक महत्त्वाची कामं झाली. त्याच्यामध्ये आपलं महिला भवनचं काम असेल, त्या ठिकाणी आता जे पाटाचं काम झालं ते पाटाचं पाणी वाडी वस्ती म्हणजे गावापर्यंत पोचवण्यासाठी भरपूर सहकार्य त्यांनी केलं आहे.
बागायती क्षेत्राचं रान.
हां, आणि रस्त्यांसाठी पण म्हणजे ज्यावेळेस मुरुम वगैरे यासाठी पण भरपूर सहकार्य हे नेहमीच राहायचं. पण आता सध्या काय झालं आहे, रस्त्यांना मुरुम उचलायला परमिशन नाही आहे, पण चोरी करायला भरपूर परमिशन आहे.
बरोबर, राईट राईट राईट.
आज आमच्या गावामधले ना करंजेकर वस्ती असन, त्या ठिकाणी चिचुले वस्ती रस्ता असन, हा गवाळी वस्ती रस्ता आहे. अक्षरशः तुम्ही जाऊन पहा, लोकांना त्या ठिकाणावरून आहे ना बाहेर निघणं मुश्किल आहे. आणि इकडं मुरुम लाखांना मुरुम चोरीला जातोय. राजरोज मुरुम या ठिकाणी तुम्हाला गाड्या भरून जाताना दिसतील, पण रस्त्यांना टाकायला मुरुम नाही आहे.
उत्खनन होतंय,
आणि चोरी करायला परवानगी आहे, पण रस्त्यांना टाकायला परवानगी नाही आहे.
भरतायत का का असाच
कसं कसं करतायत ते प्रशासनालाच माहिती ना.
कारभार चाललाय
त्याचं ते प्रशासनानं पाहिलं पाहिजे ना. ते आता हे राजरोज जर वाळूच्या गाड्या भरून जात्या, हां बरोबर आहे का नाही? पहिली वाळू 6,000 रुपये अडीच ब्रासची किंमत होती, तीच आता 12,000 रुपये झाली. मग हे वरचे 6,000 रुपये कोणाच्या खिशात जाते? तुम्ही वाळूचा लिलाव केला, मग तो लिलाव केल्याच्या नंतर ती लिलावाची वाळू आज जे घरकुलांचे कामं चालू आहे त्यांच्यापर्यंत पोचते का?
हे पाहिलं पाहिजे ना. मग ही वाळूची किंमत वाढली कशी? 6,000ची 12,000वर कशी झाली? मग ही यंत्रणा ही कोणासाठी काम करते हे पाहिलं पाहिजे ना.
बरोबर, राईट.
बरोबर आहे का नाही? आणि पत्रकार म्हणून आपण सुद्धा याकडं एक निष्पक्षपणाने पाहिलं पाहिजे.
100% आम्ही त्याच्यासाठीच आलोय. एक आहे की जर रस्ते चांगले नसतील, शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम जर सरकार बघत नसेल, कर्जमाफीमध्ये अजेंडा दिलता, कर्जमाफी नाही, आता अतिवृष्टीमुळे नुकसान झालं, लोकांचे पंचनामे नाहीत, लोकांना अनुदान नाही, दुधाला अनुदान व्यवस्थित देत नाही, म्हणजे सगळ्या गोष्टी आम्ही बघतोय, आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो, सरकार त्याच्यावर कारवाई करेल, परंतु जे मतदान करणं आहे तुमच्या हातामध्ये.
नाही नाही, फक्त सर असं आहे, फक्त म्हणजे निवडणुकांपुरते काय म्हणतो जे गाजर दाखवून काहीच उपयोग नाही. जसं आपण निवडणुकीच्या टायमाला आहे ना लाडकी बहिणीचं हे दाखवलं, परंतु आज अशी स्थिती का तुम्ही KYC करून करून अर्ध्या लाडक्या बहिणींचे हे बाद करून टाकले.
निवडणुकामध्ये छत्र्या उडवतात, अर्ध बात करून टाक.
मग ते फक्त तुम्हाला मतं घेण्यापुरतेच पाहिजे होते का लाडकी बहीण?
राईट.
त्यानंतर तुमची लाडकी बहीण नाही का? हे पण विचार केला पाहिजे ना.
आणि आता जे मागं हिंदुत्ववादी कार्ड खेळलं गेलं किंवा महायुतीच्या माध्यमातून, तुमचा एक संवेदनशील तालुका आहे किंवा एक सर्व समाजाचे लोक आनंदाने गोविंदाने राहतात, परंतु त्या कार्डचा काही इथं इफेक्ट झाला आहे का?
सर असं आहे, आता हा जो सोशल मीडियाचा वापर होतो आणि याच्या माध्यमातून आहे ना म्हणजे ज्या गोष्टी नाही आहेत त्या दाखवल्या जात्या आणि त्याच्यामध्ये काय युवा पिढी आहे ना शहानिशा न करता त्या ठिकाणी म्हणजे हो म्हणजे शहानिशा करता त्या ठिकाणी वाद जाते.
वाद जाते, वाद जाते.
आता आपण त्या ताज्या घटना पाहिल्या असेल, इथं मागच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस ज्या घटना घडल्या होत्या, पण ॲक्च्युली त्याचं जर आपण रिॲलिटी चेक केला असता त्या ठिकाणी जे दाखवलं गेलं ते झालेलं नव्हतं. मग हे कुठंतरी युवा पिढीनं हे पाहिलं पाहिजे. प्रत्येकानं आपल्या धर्माप्रती अभिमान असायला पाहिजेच आणि तो असलाच पाहिजे.
पाहिजे
परंतु तो काय म्हणतो एक कट्टरता ज्या ठिकाणी येते ना तर त्या म्हणजे कट्टरता जिथं आली का ते नाश पावतं. हे उदाहरण तुम्ही युक्रेन, त्या ठिकाणी अफगाणिस्तान, असे अनेक राष्ट्र आहे जिथं कट्टरता म्हणजे फक्त धर्म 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 ही हे झाली ना तर ते आपसमध्येच लढून मरू राहिले.
काहीच नाही,
म्हणजे धर्म मूलभूत सुविधा कडं बाजूला पाहून आपण काय करतो, फक्त धर्माची आमिष दाखवतो आणि लोकांना भरकटीत नेतो.
बाजूला ठेवायचा.
हे नाही झालं पाहिजे.
आता जे कांद्याचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालं तुमचं, काय कांदा, सोयाबीन,
नाही, भरपूर लोकांचे नुकसान झालेले आहे. आता आम्ही इकडं आता हे नाही झाले ना, तो आम्ही पंचनाम्यांचा विषय मांडला होता, मंडलाधिकारी वगैरे, त्यानंतर हे आपले तलाठी, तर ते म्हणे तुमच्या गावाला परवानगीच नाही पंचनामा करायला, वरून आदेश नाही आम्हाला.
त्यांचं अनुदान आलं, पंचनामे झाले.
मी म्हटलं हे अख्खं
कुठला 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 मंडल अधिकारी, कुठला तलाठी आहे, नाव सांगा तुम्ही त्याचं.
इथं देवगावचे तलाठी आहे, त्यानंतर जे आपले कृषी सहाय्यक मॅडम आहे ना, त्यांना ते म्हणे आम्हाला याची हे नाही.
असं कुठल्या कायद्यामध्ये लिहिलंय? कुठल्या कायद्यात लिहिलंय? कारण आम्ही काय पाकिस्तानमध्ये राहिलाय का म्हणून?
आता हे जर तुम्ही इथं करंजेकर वस्तीच्या तिथं अख्खे क्षेत्र म्हणजे हे झालं आहे पाण्यामुळं, म्हणजे आता चालू मालांमध्ये पाणी आहे तरी त्यांचे पंचनामे नाही आहे. मग बाकीच्या ठिकाणी पंचनामे झाले, देवगावमध्ये का पंचनामा झाला नाही? आम्ही विचारलं तर म्हणते वरून हे क्षेत्र त्या याच्यात नाहीच आहे, वरून आम्हाला आदेश नाही आहे तुमचा इथं पंचनामा करायचा.
5 लेडी होते. ओके. थोडक्यात जो आंदोलन तुम्ही करणार आहे रस्त्याच्या संदर्भात, जे रस्त्याचे खड्डे किंवा खड्ड्यांच्यामुळे जे होणारे अपघात, यावर तुम्ही कधी आंदोलन करणार आहात?
गुरुवारी 30 तारखेला.
अच्छा. नक्कीच तुमच्या आंदोलनाला यश येऊन तुमच्या ज्या काही मागण्या आहेत तुमच्या ग्रामस्थांच्या पूर्ण होतील ही अपेक्षा आपण त्यांच्याकडून बाळगायला काय हरकत नाही. बघूया.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.